या मोर्चामध्ये Kranti Chowk, Paithan gate, Gulmandi, Aurangpura, mill corner, Bhadkal गेटला याचं समारोप होईल, हा मार्ग राहील.
विसर्जन.
दुसरा मुद्दा असा, माजी खासदार यांनी हरिजन शब्द जो वापरला, बार बार त्यांनी हरिजन शब्द वापरलेला आहे, बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. आम्ही कोणत्याही मुसलमानाच्या विरोधामध्ये नाहीये, परंतु इम्तियाज जलीलने महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, या दृष्टिकोनातून ते शब्द वापरलेला आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि तेवीस तारखेला जो मोर्चा आहे तो भव्य मोर्चा या ठिकाणी निघणार आहे असे मी आपल्या सर्व सर्वांना सांगतो.
तेवीस तारखेच्या पहिले इम्तियाज जलीलांनी जर माफी मागितली तर मोर्चा स्थगित करणार.
मोर्चा अजिबात स्थगित होणार नाही.
परंतु इम्तियाज जलील माफी मागण्याच्या मूडमध्येच नाहीये. कालही त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत जे काम करतात, मी त्यांचा बाप आहे असा उल्लेख केलेला आहे.
नाही, आपण कशाला बोलताय?
म्हणजे आमचा बाप काढण्यापर्यंत इम्तियाज जलील यांची गुर्मी वाढलेली आहे. त्याच्या अगोदरही त्यांनी जे उद्योजक आहेत बौद्ध समाजाचे, मागासवर्गीय समाजाचे, त्यांनाही त्यांनी गँग शब्द वापरला. या छत्रपती संभाजीनगरमध्ये एका माजी खासदारांना गँग शब्द वापरला होता, तर संपूर्ण चळवळीच्या वतीने आम्ही त्यांना माफी मागायला भाग पाडलं होतं. परंतु इम्तियाज जलील यांची गुर्मी दिवसेंदिवस वाढत आहे. ते रोज प्रेस समोर येऊन आमच्या विशिष्ट भावना दुखावण्याचं मुद्दाम काम करत आहे. त्याच्यामुळे तो माफीचा प्रश्नच नाहीये. आणि इम्तियाज जलील हे हॅबिच्युअल क्रिमिनल आहेत. बौद्ध समाज, मागासवर्गीय समाज, एससी समाजाबद्दल जाणीवपूर्वक ते गरळ ओकतात. त्यांच्यावर आतापर्यंत चार ॲट्रॉसिटीचे गुन्हे नोंद आहेत आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार जर चार गुन्हे नोंद असतील तर प्रावधान आहे ऍक्ट मध्ये की त्यांना तडीपार करण्यात यावं. उलट आमचा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की इम्तियाज जलील यांचा तुमच्यावर असा काय दबाव आहे की ते चार चार वेळेस आमचा अपमान करतायत, परंतु तुम्ही त्यांना अटक करत नाहीयेत. म्हणजे पोलीस प्रशासनावरच इम्तियाज जलील आज सांगतायत की मी श्रद्धांजली सभा आयोजित करणार आहे पोलिसांची. तर माणूस हात राहायला आल्यावर किंवा ज्यावेळेस तुमचे आतंकवादी विचार असतात त्यावेळेस तुम्ही पोलिसांना नाकारायचं काम करता. म्हणजे आज इम्तियाज जलील कोर्टापेक्षाही मोठे झालेत, पोलिसापेक्षाही मोठे झालेत. ज्या पोलिसांनी किरडपुण्याच्या दंगलीत इम्तियाज जलील यांचा जीव वाचवला त्याच पोलिसांना श्रद्धांजली देण्याचं काम इम्तियाज जलील करत आहे. याच्यावरून लक्षात येतंय की इम्तियाज जलीलला स्वतःला किती उच्च कुठे समजतायत. त्याच्यामुळे ते माफी मागण्याचा प्रश्न नाही, उलट त्यांना जातीय ध्रुव ध्रुवीकरण घडवून आणायचं आहे आणि म्हणून ते मुद्दाम बौद्ध समाजाला, मागासवर्गीय समाजाला, एससी समाजाला उचकावण्याचं काम करतायत.
टार्गेट
त्यांचे स्टेटमेंट जर बघितले तर ते उचकावण्याचे आहेत जाणीवपूर्वक. त्यांचा वाद वेगळा राजकीय कुणाशी असेल, परंतु ते समाज म्हणून जाणीवपूर्वक आम्हाला का टार्गेट करतायत हा आमचा प्रश्न आहे.
ते जमानत पण घेणार नाही असं पण म्हणणं आहे.
सॉरी,
इम्तियाज जलीलचं म्हणणं आहे की जमानत घेणार नाही जामीन त्यांना.
मग ते कायद्याला आव्हान देत आहेत ना. पत्रकारांनी जो आम्हाला प्रश्न केला त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही कायद्यापेक्षा मोठे झालेत का, त्यांचं त्यांना विचारलं पाहिजे.
आपका विरोध सिर्फ इम्तियाज जलील को है, A I M I M party को भी है?
आम-
नहीं, नहीं, इम्तियाज जलील को.
एम I am से कोई लेन देन नहीं हमारा.
भाऊ, तुम्ही बोलता बोलता आता शब्द वापरता सुरुवातीला, तुम्ही तिथं बोलवता आणि कोणी कोणतरी म्हणले, तुम्ही नाव घेते कोणते शिकले?
महाराष्ट्राला इतके दिवस एकच सुपारीबाज माहित होता, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या मोठ्या सुपारीबाजापेक्षाही मोठा सुपारीबाज इम्तियाज जलील आहे, याच्यातून हे आम्हाला प्रतिबिंबित होतंय, कारण की त्यांना हे काहीतरी घडवायचं आहे.
कोणी देखील
आता तो पत्रकारांनी शोध घेतला पाहिजे, तो तो शोधाचा विषय.
आता हे जुळत नाही. ती सुपारी कशाची, कुणासाठी, काय हे तुम्ही सांगितलं पाहिजे. तुम्ही तर ती सुपारी म्हटलं
खोलून सांगा जरा.
आता पत्रकारांना धुंडलं पाहिजे नाही. सगळं आम्ही केलं तर तुमच्याकडे काम राहून जाईल ना.
शोध शोधपत्रिका आहे, शोधपत्रिका आता शोधलं पाहिजे.
नाही, नाही.
शोधपत्रिकारीचा सगळं काम आम्हाला केलं तर पत्रकारांनी काय काम केलं पाहिजे?
कुठून सुपारी घेऊन आली?
हा.
सगळं माहिती तुम्हाला.
आम्हाला माहिती आहे, सांगून टाका जाऊ द्या.
मोर्चा डिक्लेअर
आभार मोर्चासाठी तुम्हाला चार चार वेळा बोलायचं आहे.
काही प्रश्न असतील तर.
काही संपले का सगळ्यांचे?
बोला बोला बोला.
अरुण बोल.
अरे येऊ द्या ना.
आभार आभार मानतो.
बोलू द्या ना.
आजच्या महत्त्वाच्या पत्रकार परिषदेला आलेले सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, प्रिंट मीडियाचे पत्रकार, सर्व अ, मीडियाचे संपादक, आपण ह्या पत्रकार परिषदला आवर्जून आलात त्याबद्दल मी आंबेडकर कृती समितीच्या वतीने आपला सगळ्याचा आभार मानतो आणि पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो. आणि आणि ह्या पत्रकार परिषदला उपस्थित अ, नेते अ, शेळके साहेब, मिलिंदजी शेळके, दौलतदादा खरात, भगवानजी रगडे, संजय ठोकळ, अमितजी भुईगळ, त्यानंतर किशोर थोरात, अ, सतीश पटेकर, जालिंदरजी शेंडगे, हिवराळेजी, चंदू हिवराळेजी आणि सर्व अ, सुनीलजी मगरे प्राध्यापक सर आणि सर्व आंबेडकर समाजातील अ, नेतेगण आलात त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद आणि पत्रकार परिषद संपली अशी मी विनंती करतो. आणि सर्व पत्रकार मित्राला नम्र विनंती आहे की कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. आज जो पत्रकार परिषद रखी हुई है, वो पत्रकार परिषद का एक अ, विषय था कि जो माजी खासदार है इम्तियाज जलील, उन्होंने जो अपशब्द बौद्ध समाज के लिए यूज किया और उन्होंने जो एक पत्रकार परिषद में अ, पत्रकार परिषद लेके जो उन्होंने हरिजन शब्द जो यूज करा, वो बौद्ध समाज का अपमान हो रहा है और एक जाति का अपमान किया जा रहा है. बौद्ध समाज उनके ऊपर नाराज है, क्योंकि बौद्ध समाज ने उन्होंने जब खासदार की लड़ी थी, आमदार की लड़ी थी, तो बौद्ध समाज ने बढ़ चढ़ कर एक हमारे जो लेडीज है, उन्होंने किसी की शादी होंगी, किसी का मंगलसूत्र होगा, किसी के डिपॉजिट पैसे होंगे, उनके इलेक्शन के लिए उन्होंने पैसे दिए थे. वो पैसे देकर खासदार इम्तियाज जलील को चुनकर लाए थे, क्योंकि उन्होंने वो भान नहीं रखा. इम्तियाज जलील का जो मगरूर है, जो मगरूरपना है, वो ज़्यादा उनमें आया, उनको तकब्बुर बहुत आया. इसलिए इम्तियाज जलील ने विधानसभा जब लड़ी, विधानसभा में वो गिरे, लोकसभा में गिरे, उनको बौद्ध समाज का गुस्सा आया. इसलिए उनके ऊपर जो वो जो कर रहे हैं, उनको जो गुस्सा है बौद्ध समाज का, वो बारंबार वो उगल रहे हैं और वो उगलने के बाद वो बौद्ध समाज को टारगेट कर रहे हैं कि इन्होंने मेरे को चुनकर नहीं दिए. उनको वो गुस्सा है, पहले जो चुन के दिए, बाद में चुन के नहीं दिए, लोकसभा में भी और विधानसभा में भी, इसलिए उनको गुस्सा है और वो बारंबार बौद्ध समाज को, मुस्लिम समाज को टारगेट कर रहे हैं. दोनों समाज में झगड़ा होना चाहिए, इसलिए इम्तियाज जलील मुझे लगता है जानबूझकर टारगेट कर रहे हैं और बौद्ध समाज को टारगेट कर रहे हैं. हम हमारे बौद्ध समाज के वती से, आंबेडकर कृति समिति के वजह से, सर्वपक्षी के वती वती से अगर इम्तियाज जलील को तेईस तारीख तक अटक नहीं होती है तो हम तेईस तारीख को क्रांति चौक यहाँ से बहुत बड़ा जुलूस, एक मोर्चा लेके पुलिस कमिश्नर पे जाने वाले हैं और उनको अटक कैसी नहीं होती है हम देखने वाले हैं.
उन्होंने कहा है पुलिस अगर अटक करती है तो जमानत नहीं लेगी.
वो पुलिस प्रशासन का काम है, वो पुलिस प्रशासन का काम है. अगर वो पुलिस वालों को धमकी देती है, पुलिस वालों को मार डाल रहे हैं, उनको उनका नजा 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 वो मैयत उठा रहे हैं, तो वो पुलिस वालों को भी चैलेंज कर रहे हैं. उनमें ऐसी क्या गुर्मी है, ऐसा क्या हुकुमशाह है क्या? वो क्या वो कायदे से बढ़कर है जो वो उन्होंने अटक हो गया और उन जामीन नहीं लेंगे? ये कायदे के खिलाफ लोगों को भड़काने का काम, दो समाज में तेढ निर्माण निर्माण करने का काम इम्तियाज जलील कर रहे हैं. उन्होंने वो एक लिखे पढ़े खासदार बोलते हैं, हम मानते हो लिखे पढ़े, लेकिन लिखा पढ़ा होने के बाद अनपढ़ जैसी बातें नहीं करना चाहिए. एक समाज को टारगेट नहीं करना चाहिए और समाज को टारगेट करके उनका गुस्सा जायज है समाज पर कि उनको चुन के नहीं, उनका उनके समाज ने भी उनको मतदान नहीं किया, मुस्लिम समाज में नहीं किया, बौद्ध समाज में भी नहीं किया. तो उन्होंने जो काम किया है, वो जो गुस्सा बता रहे, उनका गुस्सा जाए ये बरोबर नहीं है कि उन्होंने जात कर ऊपर आकर बोल के उन्होंने उनका गुस्सा नहीं निकालना चाहिए.
मला एक सांगा की इम्तियाज जलीलने संजय शिरसाट यांच्यावर आरोप केले, संजय शिरसाट यांनी त्यांच्यावर आरोप केले, हे हा जो आहे या दोघांच्या भांडणामध्ये हे काय तिसऱ्याने स्पॉन्सर केलेला कार्यक्रम आहे का?
म्हणजे
हमारा मानना है, मेरे को बोलना है कि संजय सिरसाट और इम्तियाज जलील का हमें कोई लेन देना नहीं है. अभी तक उन्होंने दस प्रेस लिए होंगे संजय सिरसाट साहब के खिलाफ में, हमारे समाज का एक का भी स्टेटमेंट नहीं है, हमने कभी ना स्टेटमेंट दिए. लेकिन जब उन्होंने पत्रकार परिषद में हरिजन जो लफ्ज यूज करा, उन्होंने जो शब्द यूज करा उसका गुस्सा पूरे समाज में है और उसका रिएक्शन आने वाला यानी आने वाले तेईस तारीख को हम उसके रिएक्शन बता देंगे।
लिखा हुआ था गवर्नमेंट के पेपर पे,
और उसके साथीदार कंटिन्यू कमेंट्स डाल रहे तो समाज में,
क्या क्या वो जो गवर्नमेंट के पेपर में लिखा हुआ है वो हमें कुछ मालूम नहीं था, उनके वजह से हमें मालूम हुआ. जिस दिन मालूम हुआ उस दिन हमने विभागीय आयुक्त कलेक्टर ऑफिस को निवेदन दिए हुए हैं.
और उसके जो साथीदार है कंटिन्यू वो कमेंट्स डाल रहे
अरे यार,
ऐसा है कि मुस्लिम समाज और बौद्ध समाज का कुछ भी इशू नहीं है.
कि दोनों समाज में लड़ाई होना चाहिए.
ये सिर्फ इशू जो है वो इम्तियाज जलील के लिए है.
ये डॉक्यूमेंट भी उन्होंने कब बताया, जब हमको मालूम होने के बाद उन्होंने।
इनकी जो राजकीय लड़ाई जो चालू है संजय सिरसाट और इम्तियाज जलील की, संजय सिरसाट से हमको कुछ लेना देना नहीं, मगर प्रेस कॉन्फ्रेंस में जब उन्होंने कहा हरिजन, एक बार नहीं कहा उन्होंने, बार बार कहा.
सात बार
हरिजन कहने के बाद हमारी जो भावना है और औरंगाबाद में जो आंबेडकर चळवळ है वो हमेशा इसके खिलाफ लड़ती आई हुई है और हम ये सह नहीं कर सकते. उन्होंने पहले ही हमारे बच्चों को टारगेट करने का काम किया, पाँच पाँच हजार रुपए लेते और क्या क्या करते, ये सब गुंडे है, वो है, ये सात कोटी वाले है, ये है.
गुंडे हैं।
अरे भैया हमारे समाज के लिए स्कीम है तो हमारे समाज के लोग लेंगे ना, दूसरा समाज के लोग आदमी थोड़ी जाके वो स्कीम ले सकता. उनको ये बात समझना चाहिए कि जो भी लोन मिलता है वो सहकार एक्ट के अनुसार है, वो भरना ही पड़ता. जो काम नहीं करेगा, जो अच्छे धंधे करेंगे, जिसका अच्छा बिजनेस चलेगा वो तो रहेगा रोजगार के लिए. सब ये ये सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट का प्रोविजन है. मेरा यही कहना है कि इम्तियाज जलील से कि आपको बाला साहब अम्बेडकर ने चुन के लाए, खासदार बनाए. कभी भूतो ना भविष्य यहाँ पे कोई आदमी खासदार चुन के आ नहीं सकता, फिर भी आपको खासदार बनाए सब लोगों ने, सबने एकता बताए. और इस बार तुम गिर गए तो तुम बुद्ध बौद्ध समाज को टारगेट कर रहे, आंबेडकर चळवळ को टारगेट कर रहे. पिछले बार भी कुछ इलेक्शन में उन्होंने आंबेडकर समाज को टारगेट करने का काम किया. मेरा यही कहना है कि पुलिस कमिश्नर पुलिस पुलिस ने अगर कार्रवाई की तेईस तारीख को हमारा हमने आयोजित किया है वो मोर्चा हम निकालने वाले.
दिलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर सुद्धा बंधन आलेलं आहे. मी ब्याण्णव मध्ये जिल्हा परिषद सदस्य असताना एका सभापतीनं हरिजन शब्द वापरला आणि त्या विरोधात त्या बाई सभापतीच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करून आम्ही त्या बाईला पाय उतार केलेला आहे. म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव पासून त्याच्या अगोदर पासून सुद्धा हरिजन शब्दाला आक्षेप आलेला आहे, त्याच्या अगोदर जे आर निघालेला आहे. आणि म्हणून ते जर जुन्या कागदाचा आधार घेऊन असं काही वल्गना करत असतील, कृपया त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये.
इम्तियाज जलील यांनी सातत्याने इलेक्शन हरल्याच्या नंतर बौद्ध समाजाला टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि सातत्याने ज्यावेळेस ते प्रेस कॉन्फरन्स घेतात त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातून ते दिसतंय. मध्यंतरी ज्यांनी जे शब्द वापरले ते सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर बंदी घातलेली आहे. ते स्वतः पत्रकार राहिलेले, एकदा आमदार राहिले, एकदा खासदार राहिलेले, ते सुशिक्षित आहे. या सगळ्या गोष्टी माहीत असल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी बौद्ध समाजाचा समाजाला हिनवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि संपूर्ण बौद्ध समाजाची सगळ्या बौद्ध समाजावर हे अपशब्द वापरून त्या ठिकाणी त्यांनी भावना दुखवलेल्या आहे. आणि म्हणून सर्व बौद्ध समाजातल्या आमच्या मागासवर्गीय समाजातल्या बांधवांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्याविषयी त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. ते एवढं झाल्यावर सुद्धा थांबत नाहीये. सातत्याने मागासवर्गाच्या साठी या महाराष्ट्रात आणि देशामध्ये जे सरकार काही स्कीम असतील त्या स्कीम सुद्धा मागासवर्गांसाठी त्या स्कीम स्कीमच्याबद्दल सुद्धा त्यांना त्या स्कीमच्या बद्दल सुद्धा ते सातत्याने बोलताय. मागासवर्गांचे काही ठराविक लोक, तर मला आपल्या प्रेसच्या माध्यमातून सांगायचं आहे की आज या ठिकाणी संपूर्ण समाजातील बांधव या ठिकाणी आलेले आहे. फक्तच कोणत्या स्कीम घेणारे लोक नाही, मी स्वतः त्याच्यामध्ये आहे. आजपर्यंत आम्ही कोणत्या प्रकारची स्कीम घेतलेली नाही, परंतु आमच्याही भावना आहे, आम्ही त्या जातीमध्ये येतो. अशा अनेक लोकांच्या बौद्ध समाजाच्या सगळ्या भावना दुखावल्या असल्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ठिकाणी गुन्हा दाखल केल्याच्या नंतर सुद्धा इम्तियाज जलील यांना अरेस्ट होत नाही. म्हणून तेवीस तारखेला संपूर्ण बांधव समाज म्हणून आम्ही एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्याचार कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी एक प्रचंड मोर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तो मोर्चा आम्ही त्या ठिकाणी तेवीस तारखेला काढणार आहे. धन्यवाद.
आपल्याला काही बोलायचं असेल तर बोलू शकता. पत्रकारांना काही प्रश्न विचारा.
किशोर किशोर बोल
नाही, आता बी जी शासकीय नोंद कागदापट्टी आहे ती कायमस्वरूपी काढून टाकण्यासाठी आपण विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना काही भेटणार आहात का, निवेदन देणार आहात?
किशोर.
या मोर्चाची पहिली मागणी तीच असणार आहे की सातबाऱ्यावरचा हरिजन शब्द हा शासनाने तत्काळ वगळावा.
शासनाचा जी आर
सातबाऱ्यावर तो वगळावा.
जी आर शासनाचा वगळा म्हणून
नाही बघा, कचऱ्यावरचं वळता नाही येणार.
नाही नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटचा महाराष्ट्र शासनाला पूर्ण शब्द
हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं या ठिकाणी सर्क्युलर आहे, याच्यामधून हरिजन शब्द वगळा म्हणून वगळा म्हणून सरकारला आदेशित केलेलं आहे, परंतु सरकारचं या ठिकाणी थोडं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या मोर्चाच्या माध्यमातून सगळ्यात पहिले तो प्रश्न उपस्थित करणार आहोत.
नाही, शासनाने इतके दिवस वगळला नाही, तर पुढची काय भूमिका राहणार?
नाही नाही आता आम्ही आता काय झालं की खऱ्या अर्थाने ते आमच्याही लक्षात आलं नव्हतं, परंतु या महाशयाने ते लक्षात सात सात वेळा म्हणून लक्षात आणून दिलं, त्याच्यामुळे आता आम्ही ते सरकारला देखील धारेवर धरून हा प्रश्न तत्काळ मार्गी काढणार आहोत.
बरं, गेली इतके वर्ष हा शब्द वापरत होता, यासाठी इम्तियाज जलील दोषी आहेत, पण त्यासोबत राज्य सरकार आणि सगळे अधिकारी पण दोषी आहेत ना?
हा शब्द अजिबात हा शब्द अजिबात वापरत नाही. अनेक वर्षापूर्वी गव्हर्नमेंटने याच्यावर निर्णय घेतलेला आहे.
पेपरवर लिहिलाय म्हणून.
आता कोणी वापरायलाच लागले तर म्हणूनच आम्ही अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करा अशी मागणी करतो.
जसे जलील यांना अटक करावी असे बॅनर तुमच्या किंवा पोस्टर तुमच्या हातात असतील, तसंच सरकारचा निषेध करणारे सुद्धा असतील का, ज्यावरून असे शब्द सरकारच्या कागदावर याबाबत सरकारचा निषेध करणारे असतील का?
हो, बिलकुल हो, बिलकुल असणार.
सरकारच्या विरोधात सरकारच्या विरोधात आमची तक्रार नाही, आमची इम्तियाज जलीलच्या विरोधात तक्रार आहे की त्यांनी हरिजन म्हणून आमच्या भावना दुखावलेल्या आहेत.
त्यांच्या सरकारच्या विरोधात बी करतो.
दोन दोन हजार अठरा रोजी देशाच्या सामाजिक न्याय विभागानं देशाच्या सामाजिक न्याय विभागानं सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रिन्सिपल सचिवांना आदेशित केलेलं आहे, पत्रक जारी केलेलं आहे की सार्वजनिक जीवनातून आणि शासकीय कामकाजातून हरिजन शब्द वगळण्यात यावा. परंतु जाणीवपूर्वक मागचे जे पालकमंत्री होते त्यांनी हा सगळा खोडसाळपणा केलेला आहे. इम्तियाज जलील जर यांच्यात एवढी हिंमत आहे आणि त्यांना जर एवढा बौद्ध समाजाची कळवळा असेल तर इम्तियाज जलील यांनी सर्वप्रथम अब्दुल सत्तार यांचा निषेध करावा, तरी त्यांच्या कार्यकाळात हे झालेलं आहे. आणि या अनुषंगाने आम्ही कलेक्टर महोदय आणि विभागीय आयुक्त यांना आमचं निवेदन पाठवलेलं आहे की आपल्या प्रशासनाकडून चूक झालेली की संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी.
त्यांनी डॉक्युमेंट्स वाचलेला आहे ना इम्तियाज जलीलने. आता पूर्वीचा जर इतिहास सांगायचा झाला तर संभाजी महाराजांना सोडवण्याचा कोणी प्रयत्न केला तर रायप्पा महाराजांनी सोडवण्याचा प्रयत्न केला म्हणतात. तसं विचारल्यावर आपण काय अॅट्रॉसिटी करणार का? इम्तियाज जलीलने डॉक्युमेंट्स वाचला असं त्यांचं उत्तर आहे त्याला, की त्या डॉक्युमेंट्सवर लिहिलेलं आहे हरिजन.
अॅट्रॉसिटी ऍक्टचा जर आपण मर्म बघितला तर तुमच्या बोलण्याची भावना काय याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सगळ्या अमेंडमेंट आहेत. हरिजन शब्द वापरताना इम्तियाज जलील यांची देहबोली, त्यांचा हिनवण्याचा शब्द हे अॅट्रॉसिटीसाठी फ्रेम आहेत. त्यांनी जर म्हटलं असतं की हा शब्द हरिजन शासनाने लिहिलेला आहे, मी वाचून दाखवतो. इम्तियाज जलील आमदार खासदार होते त्यावेळेस परिपत्रक त्यांनाही आलेलं आहे, परंतु त्यांचा जो लहेजा होता जाणीवपूर्वक हिनवण्याचा, अॅट्रॉसिटी ऍक्ट असतोय की तो हिनवण्याचा प्रकार आहे. आणि सात सात आठ आठ वेळेस इम्तियाज जलील हरिजन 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 म्हणतायत. ते अनुसूचित जाती जमाती म्हणू शकत होते, बौद्धही म्हणू शकत होते, परंतु मागासवर्गीय म्हणू शकत होते, परंतु जाणीवपूर्वक हिनवण्याच्या दृष्टीने इम्तियाज जलील वारंवार वारंवार तो शब्द उच्चारत होते. हे स्पष्टपणे आपण जर बघितलं तर व्हिडिओ मधून दिसून येतं.
भीमा भीमा कोरेगावचा जो विजयस्तंभ आहे त्या विजयस्तंभाच्या प्रत्येक दगडावरती ही जात लिहिलेली आहे, महार लिहिलेलं आहे. मग आता तुम्ही त्या विजयस्तंभ उभा करणाऱ्यावर गुन्हा दाखल करणार आहात का? पूर्वी आम्हाला सर्व महारच म्हणायचे. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं, आम्हाला बौद्ध केलं, त्या दिवसापासून आम्ही स्वतःला बौद्ध म्हणून घेतो. आणि महार या शब्दाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये विरोध केलेला आहे, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा पायंडा पाडलेला आहे. तसंच हरिजन शब्दाला सुद्धा विरोध झालेला आहे आणि म्हणून हरिजन शब्द वापरू नये आमच्यासाठी. हा हरिजन शब्द हा आमच्यासाठी जातीवादक शब्द आहे.
आणि याच्यामध्ये विशेष विधानसभा आणि लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर इम्तियाज जलील दहा वेळेस दलित मागासवर्गीय बौद्ध समाज आहे, बिकाऊ समाज आहे, हा पैसे घेऊन मतदान करतो अशा जाहीरपणे तो बोललेला आहे. त्यावेळेसच त्याच्यावर अॅट्रॉसिटी दाखल व्हायला पाहिजे होतं.
ते झालेली अॅट्रॉसिटी त्याच्यात.
झालेले ना, हा जालिंदर शेंडगेने केलेले त्यावेळेस.
ते वागळेनगर पोलीस स्टेशनला.